छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडतर्फे प्राध्यापक नामदेवराव जाधव यांचं व्हिजनरी छत्रपती संभाजी महाराज या विषयावर खासबाग इथल्या गोविंदराव टेंबे सभागृहात व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनातील विविध घटनांवर प्रकाश टाकला. कोणतीही चळवळ उभी करण्यापूर्वी कार्यकर्त्यानं स्वतः आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी प्रयत्न करायला हवेत. आजच्या स्पर्धेच्या युगात तरुणांनी स्वतःला सक्षमपणे उभं करण्यासाठी छत्रपती शिवरायांचे अर्थकारण समजून घ्यावं. कोणतीही चळवळ यशस्वी करायची असेल तर आर्थिक स्थैर्य असावं लागतं, असं त्यांनी सांगितलं. छत्रपती शिवराय आणि छत्रपती संभाजी महाराज यांचे विचार आचरणात आणल्यास खऱ्या अर्थानं प्रगती साधल्याशिवाय राहणार नाही. महापुरुषांचं उत्तुंग व्यक्तिमत्व आपल्यासमोर आहे, त्यातलं नखभर जरी आपल्या मुलांना निर्माण करता यायला हवं, असं प्राध्यापक नामदेवराव जाधव यांनी सांगितलं.
शिवाजी महाराज, संभाजी महाराज म्हटलं की आमच्यासाठी ते आदराची गोष्ट आहे, परंतु आम्ही त्या आदराचं रूपांतर आमच्या कर्तृत्वामध्ये का करत नाही, हा माझ्यासमोरचा पहिला प्रश्न असतो. ज्या महापुरुषांचं उत्तुंग व्यक्तिमत्व आणि चरित्र आमच्यासमोर आहे, त्यातलं नखभर तरी आमच्या मुलांना आम्हाला का घडवता येत नसेल, याचं ज्यावेळी आम्ही चिंतन करतो त्यावेळी असं माझ्या लक्षात येतं की आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना, संभाजी महाराजांना व्यवहारात उतरवत नाही. म्हणजेच काय, आचरणात उतरवत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांची जडणघडण, संभाजी महाराजांची जडणघडण ही जर आमच्या पुढच्या पिढीला नीट कळली तर त्यांच्यातून पण नवीन शिवाजी, नवीन संभाजी महाराज जन्माला येतील, येऊ शकतात. फक्त प्रोसेस माहीत पाहिजे. उदाहरणार्थ तुम्ही लॉचा अभ्यास केला तर तुम्हाला लॉची डिग्री मिळते, तुम्ही डॉक्टरकीचा अभ्यास केला तुम्हाला डॉक्टरकीची डिग्री मिळते, तुम्ही UPSC MPSC केली, तुम्ही IPS होता, कलेक्टर होता. म्हणजे प्रत्येक व्यक्ती घडण्याचा काहीतरी कोर्स आहे ना. म्हणजे जो जे शिकेल तो त्या पदावरती पोचेल. त्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील दुसरीकडे नोकरी करत होते, जिजाऊंचे वडील दुसरीकडे नोकरी करत होते, पण याच्यात काय काय अडचणी आहेत हे व्यवस्थित समजून त्यांनी असं ठरवलं, शहाजीराजांनी जिजाऊंनी ठरवलं की आपल्या मुलाला मात्र आपण नोकरी करायला लावायची नाही, तो स्वतंत्र राजा असला पाहिजे. इथून स्वराज्याची निर्मिती सुरू होते. आज आमच्या लोकांची काय भूमिका आहे? मुलाला शाळेत घालायचं, कशासाठी घालायचं, कशासाठी घालायचं, काय स्वप्न काय तुमची?
मला सांगा, म्हणून मी सुरुवातीला सांगितलं की काय आम्ही शिवाजी महाराज, संभाजी महाराज जगतोय का, तसं वागतोय का? त्यांनी स्वराज्य निर्माण करण्यासाठी आपल्या मुलाला तयार केलं आणि आम्ही आमच्या मुलांना चाकरी करण्यासाठी तयार करतोय. आणि नाव कोणाचं घेतोय? आम्ही शिवभक्त आहोत.
पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले यांचं कर्तृत्व, विचार, आचार आत्मसात करून पुढं जाण्यासाठी काम करायला हवं असं सांगितलं.
प्रयत्न करू. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले ही सगळे आपले आदर्श आहेत, ही सगळे आपली प्रेरणास्त्रोत आहेत आणि ही समाजासमोर अत्यंत चांगल्या पद्धतीने येत असताना केवळ त्यांची नावं, केवळ त्यांचं स्मरण नाही, तर त्यांच्या विचार, कर्तृत्व, त्यांचे आचार आणि त्यांचे संपूर्ण सगळा जीवनपट येत असताना सुद्धा जे जे त्यांनी आत्मसात केलं आणि ते आत्मसात करण्यानं जे ते ज्या पद्धतीनं पुढे गेले तशाच पद्धतीनं पुढे जायचं असेल तर अशा पद्धतीची पुस्तकं, अशा पद्धतीची व्याख्यानं, अशा पद्धतीचे कार्यक्रमसुद्धा खूप महत्त्वाचे आहेत. बऱ्याच वेळा <clears throat> जयंतीच्या निमित्तानं उत्सव होतो, डॉल्बी असा असतो की त्या डॉल्बीच्या आवाजातनं उत्सव कुणाचा चालला आहे, जयंती चालली का कुठला एखादा आणखीन काय कार्यक्रम चालला हे समजत नाही. परंतु व्याख्यानांच्या माध्यमातून मात्र निश्चितपणानं आजच्या पिढीला जे आवश्यक आहे ते मिळण्यासाठी सुद्धा संभाजी ब्रिगेडनं जे काही काम केलं त्या सगळ्या कामाचं मी मनापासून अभिनंदन करतो. आपल्याला शुभेच्छा.
भविष्यात समाजाच्या हिताची आंदोलनं करणार असल्याचं स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष रुपेश पाटील यांनी सांगितलं. प्राध्यापक मधुकर पाटील, पायल देवस्कर यांची भाषणं झाली. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या मान्यवरांसह विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता रोहित तोंदले, ॲडव्होकेट पृथ्वीराज राणे, ॲडव्होकेट कल्याणी माणगावे, पारस ओसवाल, संग्राम साळोखे, मधुकर पाटील, शैलेश हिरडेकर, चेतन आरमाळ, नागनाथ बेनके, धनराज आमते, संतोष बर्गे, रणजित देवणे, स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडचे शहराध्यक्ष अभिजित कांजर, विवेक मिठारी, राहुल पाटील, संतोष बर्गे, सरदार पाटील आदी उपस्थित होते.